पण सकाळपासून असं पाऊस चालू आहे. हे बघा पहिली काकडी. भांडणं करतात. मान कापी मान कापी.
काय लाईट आहे कचरो की काय म्हणजे
ह्या टायमाला स्प्रे आणलेला आम्ही.
ते बघ, ढेरी दिसतात वर आता आलेले. बघतो यार.
मस्ती नाही रे करायची. बघ बागेतच आवाज लय असतो हा सकाळी सकाळी. बघ कुठला खेळ आहे हा? बघ बघ
शिकतात ते.
वरच्या साईडला जा, तिकडे का जाऊ? तिकडेच गेले वडाच्या इथं.
ते खेळतात कमी
वाट बघतात, वाट बघतात ते बघ. आता खाली लोळू नका वाघ्या, नीट खा. चला बाबा.
का बाबू तेच आहे, खा खा, ठीक आहे, ठीक आहे, खा. वाघ्या दुसरं काय आहे का आधी पहिला बघतो.
नाही नाही, खाऊ नाही खायचं, चपाती खायची, चपाती चांगली असते, हेल्दी असते. हे पाणी पिवा,
पाणी पितो.
पाणी प्या, पाणी प्या. चला बाबा काम करूया. बसायचं आहे दोघांना. थांबा एक मिनिट, अंतरित बाजूला दोघांनी बसायचं. जा बस जा. बस इथे वाघ्या, बस बस खाली. पाऊस बाहेर जाऊ नका. ते बाहेर बालद्या लावलेल्या आहेत का बघ जरा, पाऊस लावलाय ना. चल शेरू येतो तू, चल ये लवकर.
तो येणार, तुला सांगायची गरज नाही.
फुलं सगळी नाही काढली?
बरोबर काढली पाहिजे.
हां चला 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 चला. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak हे आपल्या चॅनलमध्ये. आणि आता निघालो आहे आम्ही बागेत काम करायला. घरात तर सगळं आवरून झालेलं आहे, सगळं झालं, झाडू लादी वगैरे पुसायचे सगळं झालेलं आहे. आता कुकर लावून ठेवलं आहे, पीठ मळून ठेवलं आहे आणि आता मी चालले आहे बागेमध्ये भाजी काढायला. पहिली आपली भाजी आता निघणार आहे आणि काय काय निघणार आहे ते तुम्हाला दाखवते. म्हणजे वालीच्या शेंगा तयार झालेल्या आहेत. ए चला बाजूला पाडाल हे दोघं जण बघा. एक मिनटं. तर खत पाणी सगळं करून झालं आहे ना आपलं, मागच्या बघा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं. तर पहिला सगळ्यात आधी ना शेंगा काढून घेऊया. पाऊस आहे ना खूप पडतोय, आम्ही कधीपासून यायला बघतोय पण सकाळपासून असं पाऊस चालू आहे. त्याच्यामुळे घरातलं सगळं आधी करून घेतलं आणि म्हटलं चला थोड्या वेळ नंतर जाऊया.
शेंगा रेडी झाल्या ते काढूया.
हां हे बघा शेंगा आपल्या वेली लहान लहान आहेत पण बघा कशा शेंगा धरल्या आहेत त्या.
चल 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 बाळा चल,
शेरू बाजूला बेटा, तो वास घेतोय, वास घेतोय, काय करते आई बघते बघा.
तू काढणार तू काढणार, चल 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 चल, तू काढणार
कशा मस्त अशा कोवळ्या कोवळ्या तयार झाल्यात. आपल्याला एक टायमाची भाजी होऊन जाईल. चला काढून घेते. हा पकड. ह्या दोघांना काय वाटतं काय समजत नाही. वाघ्या शेरूला दोघं पण आलेले आहेत मागणं.
चला तिकडे.
सगळ्याच काढ हं. आता ठेवून काय उपयोग नाही, नंतर नवीन येतील ना ते बघू मग. काय कुणालचे बाबा रेडी आहेत बघा काकडी काढायला.
काय
आणि ही बघा आपली पहिली काकडी आहे, आपण काढतोय.
काकडी तवसा तवसा
तयार बघा झाले, मस्त अशी पिवळी झाले.
तवसा तवसा त्याला म्हणतात बघ.
तवसा ना,
That is the काकडी.
हे बघा काय मस्त आहे बघा पहिली काकडी. काकडी का तवसा झाला हा.
तो तेच ते काकडी.
वजन बघा जवळजवळ 1 किलोच्या आसपास आहे, इतकी वजनदार आहे.
दुसरी एक आहे ती काढूया, दोन काढायचे
आणि अजून पण आहे आपल्याकडे, काढूया.
आता. तिला अजून हे नाही झालं,
आणि ही बघा, ही एक काकडी आलेली आहे. आंब्याचं झाड आहे ना तिथे लावलं तिथे. आणि छोटं छोटं तुम्हाला बघा वरती दिसत आहेत काय, त्या बघा वरच्या साईडला. म्हणजे आता धरायला सुरुवात झालेली आहे.
आता धरायला लागली.
खत पाणी झालं ना आपलं करून, त्याच्यामुळे आता कसं जोर आता येईल वेलींना. खत गरजेचं असतं. आता अजून काढायचेत ना.
इकडे एक आहे ती, दोन काढायचे. ही बघ,
ही आपली आता घराच्या जवळ वेल आहे ना, आपलं जे जामचं झाड आहे ना, जाम जाम तिथे ती भाराने खाली टेकली जमिनीला.
ही बघ,
बघू ही पण तयार झाली काय, पिवळी झाली तवसा.
हे बघ. ती अजून झाली असती पण ती जमिनीला टच झाली ना, खराब.
हां, आम्ही काढणार नव्हतो, म्हटलं कुणाला आल्यानंतर काढूया, पण म्हटलं ना टच व्हायला लागलं ना वजनाने, त्याच्यामुळे म्हटलं चला काढूया आज.
आता या जमिनीला टच व्हायला
काढून काय ठेवलं तर पण राहून जाईल.
ह्या महिनाभर राहतात, खराब नाही करणार लवकर.
खराब नाही होत त्या काकड्या. हे बघ, अशी कीड लागली बघ इथे दिसते.
हे खराब व्हायला लागलं वरती वरती, पाणी पाणी जमिनीला लागली ना ती आता.
हां तेच, हे कापायला लागेल काकड्या, कापूया आपण नंतर. वेल पडली ते सरळ करतोय.
नंतर असं वेलीला जरा वर
आणि ही बघा फुलं पण छान आलेली आहेत, काढते थोडीशी.
गोंडा इथे पण बारीक बारीक आलाय, ह्याच्यात पण आलाय, तो छोटा आहे जसं.
कुठं ह्याचा रंग खूप छान आहे ना, रंग बघा किती सुंदर आहे तो. आणि कसं ते झाड आपोआप बहरलंय ते. आम्ही काही ते बियाणं लावलेलं नाही, आपोआप रुजलेलं आहे. पण सिंगल पाकळीचं आहे बघा. चला, काढून घेऊया, देवाला होतील. तर आजची फुलं तुम्हाला दाखवते आणि भाजीपाला आपल्या बागेतला. तर इतकी फुलं काढलेली आहेत, अजून पण आहेत बागेमध्ये फुलं, अर्धीच काढली. चाफा वगैरे सगळे आहेत. आणि हे बघा, हे 2 काकड्या आणि ही आता वालीच्या शेंगा. तर ह्या वालीच्या शेंगांची भाजी आता मी करणार आहे, मला आवडते त्याच्यामुळे. फोन वाजला, फोन वाजला. आजचा दिवस की नाही आमचा पूर्णपणे बिझी, कारण आदल्या दिवशी सगळं प्लॅनिंग केलं होतं की उद्या आपण काय काय करायचं आहे. त्याच्यामुळे काय केलं की सकाळी उठल्या उठल्या की नाही, म्हणजे बागेतून बघा भाजी वगैरे काढून झाली ना, त्याच्यानंतर लगेच मी इथे नाश्ता आणि जेवण म्हणजे दोन्ही एकत्र करायला सुरुवात केलेली आहे.
तर भाजी चपाती नाश्त्यामध्ये आणि दुपारच्या जेवणात पण असं सगळा विचार केला, पटापट तयारी करून घेतली. वालाची भाजी इथे फोडणी घालून घेतली, म्हणजे वाल की नाही भिजत ठेवले होते आदल्या दिवशी, छान असे मोड बघा आले होते, त्याच्यामुळे ती एक भाजी करून घेतली. आणि वालीच्या शेंगा आहेत ती पण भाजी चिरून ठेवली, पीठ मळून ठेवलं होतं. वाघ्या शेरू यांचं जे सूप आहे ना चिकनचं, ते पण करून झालं होतं. आणि इथे आता सुरुवात केलेली आहे चपात्या करायला. आणि त्याच्यानंतर मी घेतलेली आहे वालीची जी भाजी आहे ना, म्हणजे चवळीच्या शेंगा. आमच्याकडे या भाजीला वालीच्या शेंगा असं म्हणतात, त्याच्यामुळे माझ्या तोंडात पण हा शब्द की नाही बसलेला आहे. तर इथे आपली वालाची भाजी आहे ना, कडधान्य, ती बघा शिजत ठेवली होती, ती जरा मिक्स करून घेतली. आणि इथे चवळीची भाजी म्हणजे वालीच्या शेंगांची भाजी आहे ना, ती फोडणी द्यायला सुरुवात केलेली आहे. खूप मस्त भाजी लागते ही, मला ना ही भाजी फार आवडते. तर इथे कढईमध्ये बघा तेल टाकलेलं आहे, कांदा लसूण टाकले, थोडंसं जिरं टाकलेलं आहे आणि चांगला असा कांदा ना लाल करून घ्यायचा. कोणाला जर का आवडत असेल तर हिरवी मिरची टाकून पण भाजी ही बनते, पण आमच्याकडे तिखट मसाला टाकून ही भाजी आवडते, त्याच्यामुळे इथे मी लाल मसाल्याचा वापर केलेला आहे. तिखट मसाला टाकलेला आहे, हळद टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर टोमॅटो टाकलं आहे. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं तेल सुटेपर्यंत आणि त्याच्यानंतर त्यात टाकायची वालीच्या शेंगा, म्हणजेच आपली चिरलेली चवळीची भाजी. तुम्हाला जर का आवडत असेल तर ह्यात एक बटाटा पण तुम्ही टाकू शकता, पण भाजीचं प्रमाण कसं जास्त होतं ना, आणि दुसरी एक भाजी पण होती, म्हणजे वालाची भाजी पण बघा केली होती, त्याच्यामुळे बटाटा मी नाही टाकला, नाही तर म्हटलं पुन्हा परत ती भाजी भरपूर अशी होणार, त्याच्यामुळे बटाटा इथे मी स्किप केलेला आहे. नंतर मिक्स करून झाल्यानंतर त्यात चवीप्रमाणे गरम मसाला टाकलेला आहे आणि त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. चांगली अशी मिक्स करून घेतली, थोडंसं पाणी टाकायचं, कारण तळाला लागायचा चान्स असतो, त्याच्यामुळे थोडंसं पाणी टाकलेलं आहे. त्याच्यावरती झाकण ठेवलं आहे आणि पुन्हा झाकणावरती थोडंसं पाणी ठेवलं आहे आणि एक 5 ते 7 मिनटामध्ये ही भाजी की नाही स्लो गॅसवरती आपण शिजवून घ्यायची. तर भाजी शिजत होती तोपर्यंत मी इथे भाग्या आणि शेरू यांचं नाश्ता, जेवण नाही म्हणणार मी, नाश्ता मिक्स करायला सुरुवात केली, कारण त्यांना पण भूक लागली होते, ते वाट बघत होते माझी की आई कधी खायला देते.
बसा खाली, खाली बसला तर देणार. खाली बसा.
गुड बॉय बनायचं. हा, व्हेरी गुड. हा शेरू खाली बस, वाग्या खाली बस, वाग्या तू इथे बस खाली. भूक लागलेली, सावकाश खा, सावकाश खा. झालं काय काम? हा, काम झालं? नाश्ता करायला मला केस धुवायचे. आ टाइम जाईल. हा चपाती भाजी बनवलंय, ह्या दोघांना दिलाय आता. तर भाग्या शेरू यांना चपाती आणि चिकनचं सूप असतं ना, ते मिक्स करून दिलं होतं त्यांना की नाही आज खूप भूक लागली होती, त्याच्यामुळे म्हणजे किती वेळ ते माझी वाट बघत होते. मी इथे किचनमध्ये काम करत होते ना, त्यावेळेस त्यांनी 2-3 वेळा फेऱ्या मारल्या होत्या किचनमध्ये. तर इथे बघा त्यांना खायला दिलं, त्याच्यानंतर मी इथे आलेले पुन्हा किचनमध्ये. भाजी आपली झाली होती, त्यात ओलं खोबरं टाकलेलं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून गॅस की नाही बंद केलेलं आहे आणि आपली वालीच्या शेंगांची भाजी बघा तयार झालेली आहे. तर हा बघा, हा आमचा सकाळचा नाश्ता जेवण सगळं एकत्रच केलेलं आहे आज. ही भाजी आहे ना ती रात्रीची आहे, वालपापडी असते ना त्याची भाजी, आणि ही आपली चवळीची, ही वालाची. झालं तुझं काम ना? कुणालच्या बाबा आले त्यांना देते आता. आज बागेतलं काम की नाही भरपूर होतं, त्याच्यामुळे कुणालच्या बाबा सकाळपासूनच बागेतल्या कामाला लागले होते. आणि त्यांचं टायमिंग आहे म्हणजे 8 8:30 झाले का त्यांना नाश्ता लागतो, त्यांचं औषध पण आहे, त्याच्यामुळे वेळेवर त्यांना नाश्ता वगैरे देण्याचा प्रयत्न बघा माझा चालू असतो. तर या तिघांना खायला दिल्यानंतर मी माझं सगळं आवरून घेतलं, म्हणजे केस वगैरे मला धुवायची होती, करून घेतलं आणि नंतरला लगेच देवपूजा, आणि देवपूजा झाल्यानंतर माझं खाणंपिणं असतं. शोभा आली फुलांनी. हे बघा देवपूजा आता झाले माझे करून. आणि ही जी गोंड्याची फुलं बघा काढली ना, रंग इतका छान आहे ना, मस्त वाटतंय. चला आज ना दिवसभर नुसता पाऊस पडतोय, येऊन जाऊन येऊन जाऊन असं सगळं झालेलं आहे. तर आता घरात सगळं आटपलं आणि आम्ही आता निघालो आहे वरच्या घरात, म्हणजे जुन्या घरात चाललो आहे आम्ही साफसफाई करायला, कुणालचे बाबा आणि मी. चला पटकन जाऊन येऊया. मला वाटतं 1 तास तरी जाईल तिथे सगळं साफ करण्यामध्ये. पाऊस नाही आला म्हणजे बरं आहे ना, तर भिजायला होईल. छत्री घ्यायची
एकाला छत्री का मुळे इम्पोर्टेड छत्री होती.
नाही, पाऊस आपला येतो जातो ना. चिखल भरपूर. हा बघा, या चिखलातनं वाट काढत काढत पाऊसच असा पडतोय, काय करणार काय, चिखल होणारच ना.
हा पट्टा तिथे ना, इथे छोटं नाल्यासारखं केलं ना चांगलं.
हां
यांच्या दांड्या आहेत त्या असतात तिकडल्यांच्या
हां, ते साफ करायला बरं पडतं ना म्हणून.
पोळीचं काम.
ही अशी गुहेसारखी वाट वाटते ना ही, असं वाटतं गुहेमध्ये शिरतोय असं. हे बघा, ही अशी लांब लांब घरं आहेत आमच्याकडे, जवळजवळ नाही आहेत. सगळेजण विचारतात ना मला, तुमच्या आजूबाजूला घरं नाहीत का? ते बघा अशी लांब लांब घरं आहे. एकाचं घर इकडे तर एकाचं घर तिकडे, मोजकीच घरं आहेत, त्यात पण अशी लांब लांब घरं. ते बघा, ते समोर तुम्हाला दिसतंय का घर, ते काकांचं आहे. आपल्याकडे बघा येतात ना त्यांचं. ते बघा अशी लांब लांब घरं आमच्याकडे.
किती तोडून टाकले.
ते आंबटवाले. हे बघा चाललोय. कोंबड्या बघा, कोंबड्या, गावच्या कोंबड्या.
सब सब
हा भांडणं करतात कोंबड्या, बाजला बाजला कोंबतेच कोंबडे भांडणं करतात.
कोंबडे आहेत ते, कोंबडे नाही.
मान कापी, मान कापी.
हे आपल्या इथे वरची आहे, वरच्या घरात गॅरंटी.
हा हा काय हो, काय चाललंय? गणपतीची तयारी. हे बघा, हे आपलं जुनं घर आलं.
घर
दम लागला, चढून आहे ना. चला, हे बघा आमचं घर, आमची काकी आहे घरात. हा हा
काय चालू आहे? काम चालू आहे.
चालू आहे. खराब झालाय ना हा,
काय लाईट आहे कचरो की काय बघू दे.
उजेड हवाय. ते ब्राईटनेस वाढव ना ह्याचा.
घाण घाण मोरी सगळे चेक करू दे गं.
तो ती पिशवी उचल, ती पिवळीवर, त्यात काय बघ. तर जुन्या घरी आल्यानंतर इथे बघा साफसफाई करायला सुरुवात केली. झाडू ठेवली होती म्हणजे कट्ट्यावरती, तर त्या झाडूखाली साप होता. मी इतके घाबरले बघून, बाप रे, म्हणजे पिल्लू होतं सापाचं. म्हटलं काय दिसतंय गोल गोल, म्हणून बघायला गेले जवळ, तर सापाचं पिल्लू. तर नंतरला मग कुणालचे बाबा आणि आमचे चुलत दीर होते ना, त्यांनी मग उचलून त्याला बाहेर काढलं. आणि ह्या आमच्या बघा काकी आहेत, म्हणजे आमच्या चुलत सासूबाई. तर इथे साफसफाई करून घेतली, गप्पा गोष्टी झाल्या, चहा वगैरे प्यायलो आणि आम्ही लगेच मग घरी निघून आलो, कारण घरी पण आमचं काही नाही काम बाकी होतं. तर कुणालच्या बाबांची आज ना आंघोळ बाकी होती. सकाळपासून आज ते बागेतल्या कामामध्ये बिझी, खूप त्यांनी आज बागेतलं काम केलं होतं, त्याच्यामुळे त्यांची आंघोळ राहिली होती. तर संध्याकाळची वेळ आहे ना ही, त्यांना म्हटलं की केसांना कलर करून देते म्हणून. तर कुणालच्या बाबांना केसांना कलर लावत होते तेवढ्यात रियासुद्धा आली, म्हणजे तिचं काम होतं, चार घ्यायला आली होती ती रिया. आणि म्हणजे अशी अधूनमधून येत असते ती, पण ती तिच्या कामामध्ये बिझी, मी माझ्या कामामध्ये हे बिझी, त्याच्यामुळे कधी कधी कसं राहून जातं शूटिंग करून. तर आज शूटिंग चालू होतं, त्याच्यामुळे ती कॅप्चर झालेली आहे बघा व्हिडिओमध्ये. तर तिची ना म्हैस आहे ना ती व्यायले, त्याच्यामुळे तिला किती चारा हवा होता, म्हणून मग ती आली होती आपल्याकडे चारा घ्यायला.
तिथे राहिली असती बोलत गप्पा
ए
त्यांना माणसं भेटले असेल कोण.
मारून. हम्म.
आज मी खाली जाते बोललेलं आहे ना त्यांका. मी बोललो वरती जाणार आहे घराकडे रूम.
आता काय आला गप का बसला हो का?
नाही ते तशीच असते.
काय रे?
ठीक आहे चल उचलून देते तिका.
अजून फ्रीज साफ करायची.
अजून साफसफाई झाली ना तुझी?
साफसफाई कर. आता गेले तर वरती बघितलं ना, आता परवा गेलं तर आता परत बघितलं तर
हा. अरे लगेच आम्ही म्हणजे काय केलं ह्या टायमाला स्प्रे आणलेला आम्ही
काय
सीधा स्प्रे मारलाय.
इथं डीमार्टमध्ये आम्ही गेलो ना तेव्हा
हा, ते ह्याच कोळी.
हा.
बेगॉन स्प्रे भेटतं ना, ती बाटली 200-250ची बाटली आणलेली,
हा, कोळी मरायचं.
हा.
ती आम्ही पुऱ्या घरामध्ये मारली.
म्हणून आहे ना घरात आता लगेच लगेच नाही, नाही लगेच नाही,
त्याच्यामुळे नाही आता आहे, आता नाही आमच्याकडे.
अरे
अगं
लगेच नाही.
हे लगेच कोळी हे होतात.
अगं ते आम्ही मारलं ना, आमच्याकडे लय फरक पडलाय.
औषध नाही ना मारलेलं आहे.
नाही औषध कशावर?
नाही नाही नाही, रानात नाही.
औषध नाही आता परत. हां.
कोण करते वर?
केवढं झालं काढायचा?
आपल्या खा येतील वाटतं पप्पा आता.
हा.
ते तिथं गप्पा मारीत राहिले.
तर आजचा की नाही दिवस आमचा खूप बिझी गेलेला आहे, दोघांचा पण, कुणालच्या बाबांचा पण आणि माझा पण. आता मी आलेले किचनमध्ये, पुन्हा आता रात्रीचं जेवण करायचं आहे. म्हणजे फारसं काही करायचं नाही, थोडंसंच बनवायचं आहे, दुपारचं आहे थोडंसं जेवण. तर कसा वाटला व्हिडिओ जरूर सांगा मला कमेंट करून. आवडला असेल जरूर लाईक शेअर करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.